नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे खडकवासला धरणातून जे खडकवासला कॅनल मधून जे पाणी इंदापूर तालुक्याला येतं, बघा ते परीटधोनी तलावामधून म्हणजे खडकवासल्यापासून गोसाईवाडी, पिलेवाडी, विठ्ठलवाडी असं करून पाणी डाळज आणि विठ्ठलवाडी हे असं इथपर्यंत हे पाणी येतं. आणि चारी क्रमांक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास अशा ज्या चाऱ्या आहेत या चारीतून इंदापूर तालुक्यासाठी जे आवर्तन येतं, उन्हाळी आवर्तन म्हणजे पाणी जे येतं, हे पाणी इंदापूरचा जो वाटा आहे म्हणजे बघा पाणी वाटप कसं केलं जातं, बारामती, इंदापूर, पुरंदर, हवेली असं जे पाणी वाटपाचं जे काय सत्र ठरलेलं आहे, म्हणजे दौंडला एवढं, बारामतीला एवढं, हवेलीला एवढं आणि इंदापूरला एवढं, असं जे सत्र ठरलेलं आहे याच्यामध्ये कुठंतरी अनियमितता होते. अजित पवार म्हणजे बारामतींच्या पवारांच्या दबावामुळं इंदापूरला पाणी येत नाही. बारामतीच्या दबावामुळं जे अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांच्या आडमुठपणाच्या धोरणामुळं इंदापूर तालुक्याला पाणी मिळणं असं झालेलं आहे. याच्या पाठीमागं पाणी मिळायचं, परंतु आताच पाणी का मिळत नाही हा सगळ्या शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि तालुक्याला पाणी मिळावं म्हणून शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, सामूहिक आत्महत्येचं देखील आंदोलन आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बघा, खडकवासला धरणातून इंदापूर तालुक्यापर्यंत जे पाणी येतं म्हणजे शेवटचा भाग म्हणजे आपला इंदापूर तालुक्याचं तरंगवाडीचं तळ, कॅनॉलनं जे पाणी येतं ह्या पाणी वाटपाचं सत्र ठरलेलं आहे. आता याच्यामध्ये दौंड तालुका, इंदा बारामती तालुका, हवेली तालुका आणि इंदापूर तालुका असं पाणी वाटपाचं एक सत्र ठरलेलं आहे. परंतु हे जे सत्र ठरलेलं आहे आता या ठिकाणी श्वेता कुराडे म्हणून खडकवासला पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता आहेत. आता शेतकऱ्यांचं असं मत आहे की या अधिकाऱ्याच्या आडमुठेपणाच्या धोरणामुळं आम्हाला पाणी मिळत नाही, इंदापूर तालुक्याला पाणी मिळत नाही. तसंच अगोदर बारामतीकरांची तहान भागवली जाते, बारामतीकरांच्या तावडीतून पाणी शिल्लक राहिलं तर दौंडला जातं आणि दौंडच्या तावडीतून शिल्लक राहिलं तर इंदापूरला येतं. म्हणजे बघा, बारामतीला मोठी एम I D C आहे, या एम I D C ला पाणी जातं इथूनच. तसंच दौंडला एम I D C, दौंडला पाणी जातं. आणि त्यातच अजित पवार यांचा दौंड शुगर कारखाना असेल, खाली अंबालिका असेल, म्हणजे अजितदादांचा शेटपळगडेचा एक साखर कारखाना, राजेंद्र पवारांचा आणि अजित पवारांचा दौंड शुगर कारखाना, या कारखान्यांना देखील पाणी कॅनॉलच जातं. मग ह्यांना हे पाणी कसं मुबलक मिळतं? तर बघा, आता जर यांना पाणी मिळतं तर इंदापूरकरांना पाणी का मिळत नाही, हा सगळ्यात महत्वाचा शेतकऱ्यांचा, इंदापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांनी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे की बाबा आम्हाला जर तुम्ही पाणी नाही दिलं तर आम्ही आंदोलन करू, असं देखील शेतकऱ्यांनी पत्र दिलेलं आहे. म्हणजे डाळ जिथं रस्ता रोको करू असं पत्र दिलेलं आहे, तरी देखील या अधिकाऱ्यांना घाम फुटत नाही. इंदापूरला पाणी हे कमी दाबानेच दिलं जातं. आता वरती काय झालेलं आहे, दौंडला, बारामतीला, हवेलीला इकडं तीन एच पी मोटरींच्या परमिशन दिलेली आहे. म्हणजे कॅनॉल मधनं पाणी उचलण्यासाठी तीन एच पी ची परमिशन आहे, परंतु या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी दहा एच पी, वीस एच पीच्या मोटरा टाकल्यात आणि कॅनॉल मधून सपासपा पाणी उपसून आपल्या आपल्या शेतांमध्ये सोडलं जातं. मग याचा परिणाम असा होतो की इंदापूर तालुक्याच्या शेटपळपर्यंत पाणी इंदापूर तालुक्याच्या तरंगवाडीपर्यंत पाणी पोचतच नाही. आता इंदापूर तालुक्यातला पाण्याचा पाणी पोचण्याची सुरुवात ही शेटफळ पासून होते. शेटफळ ते तरंगवाडी अशा ह्याच्यामध्ये पाणी येतं, परंतु प्रशासनानं आता शेटफळवरून तरंगवाडीपर्यंत पाणी पोचावं म्हणून एक खाजगी ठेका दिलेला आहे ठेकेदारांना, काही लाखांमध्ये हा ठेका दिलेला आहे, परंतु तरी देखील तरंगवाडी तळ्याकडं पाणी येत नाही, पोचत नाही. आता बघा, खडकवासला कालवा संघर्ष समिती आहे इंदापूर तालुक्यामध्ये, याचे अध्यक्ष विजय गावडे आहेत. तसंच इतर लोक पण आहेत, म्हणजे पाठपुरावा करणारे, जसं बाबा महाराज खारतोडे आहेत, परत रणवरे बापू होते, हे हे देखील लोक पाटबंधारे विभागाकडे वेळोवेळी ह्या गोष्टीचा पाठपुरावा करायचे की इंदापूरला पाणी मिळावं म्हणून, परंतु याचा आजपर्यंत कसलाही फायदा झाला नाही अधिकाऱ्यांच्या आडमुठेपणाच्या भूमिकेमुळं. तसंच जे बारामतीकर आहेत, बारामतीकरांच्या दबावापोटी इंदापूरला जाणीवपूर्वक पाणी मिळत नाही. मग आता दिवसा ढवळ्या म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्या देखत शेतकऱ्यांची पिकं, उभी पिकं जळायला लागलेली आहेत. आता ही पिकं जळलेली पाहून शेतकऱ्यांनी सामूहिक आत्महत्या करावी का आम्ही, असा देखील प्रशासनाला प्रश्न विचारला. म्हणजे शेतकरी जो पाणी मागतोय हे पाणी शेतकऱ्यांच्या शेतासाठी पाहिजे, त्या शेतातून धान पिकल्यानंतर ते धान याच म्हणजे मंत्री संत्री हे जे आहेत अडवणारे ह्यांनाच खाण्यासाठी ते जातं, परंतु याची कसलीही थोडीही काळजी या लोकांना नाही. बघा, इंदापूर तालुक्याचे प्रतिनिधी दत्ता मामा भरणे आता महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री मंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आहे, तसंच आता तिसरा उमेदवार म्हणजे प्रवीण माने. परंतु या तिन्ही नेत्यांना इंदापूर तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नाचं काहीही देणं घेणं नाही, काहीही सोयर सुतक नाही. जर बारामतीकरांना जर आपण आडवं जावं, पाणी प्रश्नावरती जर शेतकऱ्यांना घेऊन जर दत्तामामा भरणे यांना वाटलं आंदोलन करावं, तर बाबा आपल्याला दोन हजार एकोणतीस ला तिकीट देणार नाही अजितदादा, तिकडून ताणून लावेल, मग त्याच्यामुळे आंदोलन करायचं नाही. तीच गत हर्षवर्धन पाटलांची झालेली आहे. हर्षवर्धन पाटलांना देखील वाटतंय आता मी शरद पवारांच्या गटात आहे, उद्या भाजपमध्ये जरी गेलो तरी पवारांच्या मदतीशिवाय हर्षवर्धन पाटील देखील निवडून येत नाहीत, म्हणून पवारांशी पंगा नको म्हणून हर्षवर्धन पाटील देखील आंदोलनामध्ये उतरत नाही, शेतकऱ्यांच्या बाजूने बोलत नाहीत, शेतकऱ्यांना पाणी मिळावं असं बोलत नाहीत. आता राहिला तिसरा प्रश्न, आता प्रदीप गारटकर तर हे तर काय पूर्वीच ते राष्ट्रवादीत गेले, त्यांनी आमदारकी लढवायचं सोडून दिलेलं आहे. आता प्रवीण माने, प्रवीण माने यांना देखील आमदार व्हायची अं, उमेद लागून राहिलेली आहे. बर, आमदार व्हायचंय तर कुठल्या तरी गटाकडे गेल्याशिवाय आमदार होता येणार नाही. शरद पवारांच्या गटाकडे जावं, नाहीतर अजित पवारांच्या गटाकडे जावं किंवा भाजपमध्ये जावं, भाजपच्या गटाकडं. पण या कुठल्या जरी पक्षाकडे गेलं तरी बारामतीकरांची ताकद मिळाल्याशिवाय आमदार होता येत नाही, हे या तिन्ही नेत्यांना माहिती आहे. म्हणून यांना शेतकऱ्यांच्या बाजूनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती एकही शब्द बोलावा असा वाटत नाही. जर आपण बोललो तर मात्र आपल्याला पुढच्या वेळेस निवडून येणं कठीण होईल असं भरणे मामा यांना वाटतंय. तर हर्षवर्धन पाटील यांना असं वाटतंय की मला निवडून येण्यासाठी पवारांची मदत असती, ते जर हात डोक्यावरनं माझ्या निघला तर मी कसाच निवडून येणार नाही. आणि प्रवीण माने यांना देखील तसंच वाटतंय की मला ह्या दोन तीन पैकी कोणाच तरी तिकीट मिळेल, पण जर विरोध केला तर पुन्हा तिकीट पण मिळणार नाही, त्याच्यामुळे ते देखील काय बोलवनासे झालेले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचं या पुढाऱ्यांना काही सोयरसुतक नाही. शेतकरी जगला काय, मरला काय, त्याची राख रांगोळ झाली काय, ही असं काहीही देणं घेणं या पुढाऱ्यांना नाही. मग आता शेतकऱ्यांनाच रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. म्हणून बघा, शेतकऱ्यांनीच ठरवलंय की आपल्या हक्कासाठी आपण आंदोलन करायचं. म्हणजे खडकवासला कालवा समिती आहे, या समितीच्या माध्यमातून तसंच इतर जे काय पुढारी आहे, म्हणजे छोटे मोठे आपले नेते, लय मोठा नेता ह्याच्यामध्ये उतरत नाही, छोटे छोटे आपले पुढारी ज्यांचा प्रपंच शेतीवरती आहे अशा लोकांनी हे एक आंदोलन उभं केलेलं आहे आणि त्या आंदोलनाला यश कुठंतरी मिळेल असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे जर तुम्ही रस्त्यावरती उतरला तरच तुम्हाला न्याय मिळतो, रस्त्यावरती नाही उतरला तर न्याय मिळणं देखील कठीण आहे. आता खडकवासल्यातून पाणी सोडलंय, मग इंदापूरला पोचत नाही तर पाणी जास्त सोडा ना, जरा जास्त दाबाने पाणी सोडा म्हणजे इंदापूरला पाणी पोचल. परंतु जाणीवपूर्वक कमी दाबाने पाणी सोडल्यामुळं ते इंदापूरच्या तरंगवाडी तळ्यापर्यंत पाणी पोचतच नाही. म्हणजे कॅनॉलमध्ये पाणी कुठंतरी झुळूक झुळूक असं दिसतं आणि बारामतीला गेलं की कॅनॉल टाच भरून दिसतो, तोंडाला कॅनॉल पार कॅनॉल फुटतोय की काय असं दिसतं, कॅनॉलच्या वरनं पाणी व्हायला सुरुवात होतं. तसंच दौंडला खाली आला की थोडा कॅनल कमी होतो आणि इंदापूरला आला की तो कॅनल तळच गाठतो. म्हणजे दौंडला, बारामतीला, हवेलीला पाणी भरपूर मिळतंय, परंतु इंदापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही असंच एकंदरीत झालंय. आता या कॅनलवरती जे अधिकारी कर्मचारी असतात हे देखील म्हणजे मोटरांकडनं कोणाचं तीन एच पी ची मोटर आहे त्यांनी दहा एच पी ची टाकली, दे पैसे, नाही तर नेतो मोटर उचलून, अशा पद्धतीचं देखील अधिकाऱ्यांकडून सपाटा सुरू आहे. कोणी बेकायदेशीर मोटर टाकली पैसे नाही, पैसे दिले की मोटर उचलून न्यायचे, म्हणजे असं देखील सध्या काम सुरू आहे. आता हे पाणी बघा, आता कधी पाणी शेटफळ तरंगवाडीच्या तलावामध्ये येतोय कोणाला जा कोण जाणं, म्हणजे आलं तरी ते उगं थोडं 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 असं झुळूक झुळूक येईल. पावसाळ्यामध्ये मात्र पाणी सोडलं जाईल, पण उन्हाळ्यामध्ये मात्र पाण्याची अशी अवस्था केली जाते. उन्हाळ्यामध्ये मात्र इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची पिकं ही जळून जाते ते. तर यावरती या इंदापूर तालुक्याच्या तिन्ही नेत्यांनी बसून बारामतीकरांशी संघर्ष केला पाहिजे आणि आमच्या तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे. आमच्या हक्काचं जे काय पाणी असेल वाटपामध्ये ठरलेलं तेवढं पाणी तालुक्याला मिळावं असं इंदापूर तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी पवारांशी भांडलं पाहिजे, तरच इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळेल, किंवा शेतकऱ्यांनीच भांडलं पाहिजे तरच पाणी मिळेल.